नमस्कार, आशिष मित्तल कला आणि शब्दांमधून आणि या व्हिडिओमध्ये आपण लक्झरी फर्निचरबद्दल बोलू. इटालियन फर्निचर, तुर्की फर्निचर, इजिप्शियन फर्निचर किंवा कदाचित चायनीज फर्निचर देखील, कारण डिझाईन्स खूप सुंदर दिसत आहेत आणि ते खरोखर छान दिसत आहेत. तथापि काही गोष्टी आहेत ज्या मला या व्हिडिओमध्ये तपशीलवार चर्चा करायला आवडतात. मी लाकडाबद्दल बोलेन, मी एकंदर परिष्करणाबद्दल बोलेन, किमतीचा घटक आणि या व्हिडिओनंतर मला खात्री आहे की लक्झरी फर्निचरबद्दल तुमच्या कोणत्याही प्रश्नाचे निराकरण केले जाईल. आता आधी डायनिंग बघू. आमच्याकडे इथे आठ सीटर डायनिंग आहे आणि जेव्हा आमच्याकडे आठ सीटर असतात तेव्हा ते आठ फूट बाय चार फूट असते, जे आम्ही बनवतो तो प्रमाणित आकार. ते डायनिंग टेबलच्या सर्वात वरच्या आकाराचे आठ बाय चार आहे आणि आमच्याकडे क्लायंटने स्वतः पाठवलेली एक अतिशय सुंदर फॅब्रिक असलेली एक साधी मोहक दिसणारी खुर्ची आहे. त्याला काही विशिष्ट सावली हवी होती, त्याने स्वतः पाठवले. आम्ही ते वापरले आहे आणि ते एक महाग फॅब्रिक आहे. मला वाटते की संपूर्ण युनिटसाठी फॅब्रिक स्वतः ऐंशी पंच्याऐंशी हजार आहे. तर तो एक घटक आहे जो खर्चात योगदान देईल. मी थोड्या वेळाने समजावून सांगेन. आधी डायनिंग बघू. येथे आपण हे पाहू शकता. साधा टॉप, स्वच्छ लूक, चार पाय आणि मी पायांचा उल्लेख करत आहे कारण साधारणपणे जेवणात तुमच्या दोन संकल्पना व्यापक असतात, एक म्हणजे पाय आणि दुसरे खांब आणि या डिझाईन्स परस्पर बदलल्या जातात.
तुमच्याकडे अंडाकृती.
अंडाकृती डिझाईन असू शकते, तुम्ही गोल डिझाईन, स्क्वेरिश डिझाईन आणि त्यानुसार आसनांची संख्या, आम्ही संपूर्ण डिझाईन बनवू शकतो. आपण पाहत असलेली अंतिम समाप्ती लिफिंग आहे. गिल्डिंग हे पेंट नाही, हे पॉलिश नाही, हे गिल्डिंग किंवा लीफिंग आहे आणि हे शॅम्पेन लीफ आहे. सोने नाही, चांदी नाही, क्लायंटच्या आवश्यकतेनुसार शॅम्पेन. आणि सोबत आठ खुर्च्या. आणि जर तुम्ही बारकाईने पाहिले तर संपूर्ण सेटमध्ये आमच्याकडे एकही मास्टर चेअर नाही. मास्टर चेअर किंवा किंग क्वीन चेअर हे हडल असतात आणि त्याला हडल नसते. सर्व खुर्च्या सारख्याच असतात आणि नेहमीच्या खुर्चीचा सर्वात चांगला भाग म्हणजे ती सहजपणे आत सरकते आणि तुम्ही युनिट वापरत नसताना जागा वाचवू शकते. त्यामुळे जेव्हा तुम्ही ते असे ठेवता आणि तुम्ही वापरत नसाल तेव्हा तुम्ही आतल्या सर्व खुर्च्या सरकवू शकता, त्यामुळे ते थोडेसे कॉम्पॅक्ट होते. तुम्ही युनिट वापरत असताना तुम्हाला या बाजूला सुमारे दोन फूट क्षेत्रफळ आणि त्या बाजूला दोन फूट क्षेत्रफळ आवश्यक आहे. त्यानुसार दोन फूट इकडे आणि दोन फूट त्या बाजूला. तर आठ फूट बाय बारा फूट हे क्षेत्र आहे जे आपण युनिट वापरत असताना डायनिंग कव्हर करेल. म्हणून जर तुम्ही व्यावहारिक पैलूंबद्दल बोलले तर तुम्हाला आठ आसनी जेवणासाठी किती जागा लागते तुम्ही अशा प्रकारे मोजू शकता. आठ अधिक दोन अधिक दोन चार बारा फूट, बारा फूट या बाजूला आणि आठ फूट या बाजूचे क्षेत्रफळ आहे. आपण वापरणे आवश्यक आहे. आणि नंतर फिरण्यासाठी क्षेत्रफळ, त्यामुळे दुसऱ्या बाजूने दीड फूट क्षेत्रफळ. त्यानुसार तुम्ही मोजू शकता की कोणत्या आकाराचे जेवण तुमच्या जागेला शोभेल. आता पुन्हा खुर्चीकडे येताना मी तुम्हाला खुर्चीची मागील रचना दाखवतो.
एक आकर्षक वक्र डिझाईन आणि बहुतेक ते फ्रेंच शैलीचे फर्निचर आहेत, जिथे आपल्याकडे कमी कोरीव काम आणि लाकूड जास्त आहे आणि वक्र आणि डिझाईन्स आहेत आणि हा पुढचा भाग आहे. मी त्यावर बसेन, मी तुला दाखवीन. जेव्हा आपण युनिटवर बसतो तेव्हा अचूक पवित्रा, आरामदायक, प्रशस्त आणि सरळ मागे. जेव्हा आपण अन्न घेत असतो तेव्हा हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही झुकत असाल किंवा तुम्ही झुकत असाल तर दोन्ही प्रकरणांमध्ये आपल्या पोटावर अतिरिक्त दबाव असतो जो सल्ला दिला जात नाही. त्यामुळे त्यावर बसणे आरामदायी असले पाहिजे, परंतु फारसे आरामदायक नाही म्हणून तुम्ही या किंवा या मार्गाने झुकत आहात. आता हे जेवणाच्या भागाबद्दल आहे. आता लक्झरी भागाबद्दल बोलत आहे. जेव्हा आपण लक्झरीबद्दल विचार करतो तेव्हा ते रंगाबद्दल नाही, तर एकंदर गोष्ट कशी दिसते याबद्दल असते. हे तुमच्या ठिकाणाच्या थीमबद्दल आहे. हे फ्लोअरिंग असू शकते, ते भिंती, वॉलपेपर, छताचे design, L E D lighting, profile lighting असू शकते किंवा इतर कोणताही थीम भाग जसे की कार्पेट्स किंवा तुमच्याकडे काही डिझायनर घटक आहेत, तुमच्याकडे काही प्रॉपर्टी युनिट आहे. या सर्व गोष्टी एकत्रितपणे एक थीम तयार करतात आणि त्या थीममध्ये कोणता सूट सर्वात चांगला आहे, त्याचा रंग सर्वोत्तम सूट आहे, ते म्हणजे interior designer, architect, home decorator आणि अगदी घरातील महिला, घराची राणी अगदी सहजपणे रिलेट करू शकतात. आणि आम्ही तेच करतो. तुम्हाला जे आवडते ते आम्ही तुम्हाला देतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्या आवडीनुसार असते तेव्हा ती स्वतःच एक लक्झरी असते. एक उदाहरण घेऊ. मी दहा हजार रुपयांना शर्ट खरेदी करतो, पण तो शर्ट रंग मला आवडत नाही, तो खूप चमकदार आहे किंवा खूप गडद रंग असू शकतो आणि मला ते आवडत नाही. त्यामुळे ती महागडी वस्तू माझ्यासाठी चैनीची नाही आणि उपयोगीही नाही. आणि अशा प्रकारे या गोष्टी परिभाषित केल्या आहेत. मी इटालियन फर्निचरबद्दल बोललो, इजिप्शियन. सर्वसाधारणपणे काय होते, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही भारताबाहेरून वस्तू आयात करता तेव्हा आजकाल आयात शुल्क खूप जास्त आहे. आणि जेव्हा तुम्ही काही पैसे भरत असाल तेव्हा समजा तुम्ही दहा रुपये देत आहात, त्यापैकी बरीच रक्कम फक्त कर्तव्यांसाठी आहे. त्यामुळे महाग म्हणजे चांगलं होणार असं नाही. मी आता तुम्हाला दाखवत असलेले युनिट सागवान लाकडात आहे. सागवान लाकूड जगभरातील फर्निचरसाठी सर्वोत्तम मानले जाते. रंग काहीही असू शकतात. हे नैसर्गिक फिनिश असू शकते, ते अक्रोड finish, triple shade, dual shade असू शकते आणि मग आपल्याकडे पांढरा, ऑफ व्हाईट. मग तुम्ही सोनेरी रंग आणि सोनेरी गर्दीसाठी जाऊ शकता. आणि आजकाल अनेक रंग आपण करत आहोत. आणि लिफिन, सोन्याचे पान, चांदीचे पान, शॅम्पेनचे पान, गुलाब सोन्याचे पान हे सर्व रंग उपलब्ध आहेत. त्यामुळे डिझाईन्सची कमतरता नाही. तुम्हाला जे आवडते ते आम्ही बनवू शकतो. आम्ही ते करत आहोत. यूट्यूबवर पंधराशेहून अधिक व्हिडिओ जिथे तुम्ही आम्ही तयार केलेल्या डिझाईन्सची प्रचंड संख्या पाहू शकता.
वेबसाईटवरील प्रशस्तीपत्रांची लांबलचक यादी आणि ही प्रशंसापत्रे आम्हाला क्लायंटकडून मिळालेली चित्रे आहेत. एकदा का आम्ही सामान त्यांच्या जागी पोहोचवलं की ते आनंदी होतात. चित्र काढले, प्रेमाने आणि आशीर्वादाने आम्हाला परत पाठवले आणि हे आशीर्वाद आम्हाला तरंगत आहे. खरं तर आपण विस्तारत आहोत. आधीच पंचावन्न देशांमध्ये आम्ही वितरित करत आहोत. संपूर्ण भारत आम्ही कव्हर केला आहे किंवा तुम्ही कुठेही असाल, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला काय आवडते ते आम्हाला कळवा आणि आम्ही ते तुमच्या आवडीनुसार आणि आवश्यकतेनुसार करू. फॅक्टरी किंमत, कारण आम्ही ते येथे बनवत आहोत आणि भारतात किंवा भारताबाहेर तुमच्या घरी पोहोचवत आहोत. अतिरिक्त आयात शुल्क आणि आयात शुल्काशिवाय फॅक्टरी किमतीत सर्वोत्तम किंमत निधी आजकाल खूप भारी आहे. मी किमतीबद्दल आणखी एक गोष्ट सांगितली, किंमत कशी वेगळी आहे. या सेटमध्ये तुम्ही एकटे फॅब्रिक पाहिले तर फॅब्रिक ऐंशी पंच्याऐंशी हजार आहे असे मला वाटते आणि त्यामुळे खर्चात भर पडत आहे. फॅब्रिक रुपयापासून येते, भारतीय रुपया प्रति मीटर ते रुपया, भारतीय रुपया प्रति मीटर रुपयापर्यंत, भारतीय रुपया.
रुपया. रुपया.
आम्ही वापरलेले प्रति मीटर फॅब्रिक क्लायंटने दिले आणि आम्ही वापरले की ते रुपया, भारतीय रुपया, रुपया.
रुपया. प्रति मीटर.
तर एकट्या फॅब्रिकमुळे खर्चात मोठी भर पडू शकते. त्याशिवाय फिनिशिंग काम जितके जास्त, डिझाईन जास्त जड, साहजिकच खर्च जास्त. मग पेंटवर्क, तुम्ही पॉलिशसाठी जात आहात, तुम्ही पेंटसाठी जात आहात, पांढरा किंवा तुम्ही भाडेपट्टीवर जाऊ शकता. प्रत्येक गोष्टीची अतिरिक्त किंमत असते आणि त्याप्रमाणे खर्च काढला जातो. त्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला काय हवे आहे ते आम्हाला कळवा आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला सर्वोत्तम किंमत देऊ शकतो. नंबर तुमच्या समोर आहे. आम्हाला तुमच्या गरजेवर चर्चा करण्यात आणि तुम्हाला जे आवडते ते तयार करण्यात आम्हाला आनंद होईल. धन्यवाद.